महाराष्ट्र वीज नियामक आयोगाच्या म्हणजेच एम ई आर सीच्या पंचवीस जू जून दोन हजार पंचवीसच्या पूर्वावलोकन आदेशाच्या विरोधात तात्काळ कारवाई करावी आवश्यक आहे. यामुळे महाराष्ट्राच्या आयुर्वेदिक भविष्यात मोठा धक्का बसणार आहे. याच्या विरोधात महाराष्ट्रातील औद्योगिक, व्यापारी, नवीनीकरण आणि ऊर्जा क्षेत्रातील संघटना प्रशासनाला निवेदन देऊन धरणे आंदोलन करण्यात आहेत, अशी माहिती ऑल इंडिया रिन्युएबल एनर्जी असोसिएशनचे जिल्हा अध्यक्ष अमित काळे यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिली आहे.
Kale, All India Renewable Energy Association या आमच्या भारतातल्या एका संस्थेचा मी जिल्हा संचालक आहे. आजची प्रेस नोट किंवा प्रेस कॉन्फरन्स घेण्यामागचा मु मुख्य उद्देश असा आहे की पंचवीस जून अ, रोजी अ, वीज नियामक आयोगाने जे काही आदेश पारित केला, ज्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात वीज बिलामध्ये वाढ होणार आहे, ज्याचा दूरगामी परिणाम सर्वसामान्य व्यक्तींपर्यंत जाणार आहे. आणि या माध्यमातून एक सांगू शकतो की अ, याचा अ, जो उद्योगांवरती जो परिणाम होणार आहे, याचा बेरोजगारी तसेच सामान्य इतर जे काही आपले काम आहेत किंवा आमच्या सोलर असोसिएशनच्या माध्यमातून जे कोणी कर्मचारी काम करत आहेत, तर त्यांच्यावरती डायरेक्ट याचा परिणाम होणार आहे. ग्राहकांवरती तर याचा अ, परिणाम होतोच. त्याच व्यतिरिक्त हॉटेल व्यावसायिक असतील, हॉस्पिटल्स असतील, मोठमोठे मॉल्स असतील किंवा छोटे उद्योजक असतील, या सगळ्यांवरती याचा विपरीत परिणाम होणार आहे. आम्ही या असोसिएशनच्या माध्यमातून सगळ्यांना किंवा सरकारला आम्ही निवेदन आम्ही सादर करतो आहोत की ही दरवाढ जी आहे ही अवाजवी आहे आणि ती ही लवकरात लवकर तुम्ही कमी करावी, जेणेकरून सर्वसामान्यांना व्यवस्थितपणे विजेचा वापर किंवा वीज जी आहे, पुरवठा जो आहे तो व्यवस्थित होईल आणि त्याचे योग्य प्रमाणात बिल आकारले जातील. याच संदर्भात आम्ही पूर्ण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊन सर्व व्यावसायिक आणि त्याचप्रमाणे सर्व असोसिएशनचे जे काही मेंबर्स आहोत, हे आम्ही कलेक्टर साहेबांना आम्ही निवेदन देणार आहोत. त्याच व्यतिरिक्त स्थानिक प्रतिनिधी आपले जे आहेत, तर त्यांनासुद्धा आम्ही अधिवेशनाच्या काळामध्ये जाऊन त्यांना भेटणार आहोत, त्यांच्यासमोर हे आम्ही प्रश्न मांडणार आहोत. धन्यवाद. माझं नाव अमित काळे, जिल्हाध्यक्ष, All India Renewable Energy Association.
Okay, Ready.
okay.
Okay. अगदी शॉर्टमध्ये काय प्रेसचा विषय होता?
हां, महाराष्ट्र वीज नियामक आयोग म्हणजे एम ई आर सी यांनी दिनांक पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी जे आपले जे एम एस डी सी एलचे किंवा रेट्समध्ये जे काही अ, प- हे करा, पुनर्वलोकन म्हणजे चेंजेस करायला पाहिजे, त्याबाबत एक अ, त्यांनी सर्क्युलर काढलेलं आहे.
त्याच्या संदर्भातला याच्यामुळे काय होणार आहे, त्याचे जे दूरगामी परिणाम काय होणार आहेत की त्याच्यामुळे जवळपास आपल्या कमर्शियल ग्राहक असू द्या किंवा इंडस्ट्रीयल ग्राहक असू द्या, त्यांच्या दरामध्ये जवळपास पंधरा ते तेवीस टक्के असं ओव्हरऑल रेट्समध्ये वाढ होणार आहे. आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रातील उद्योग पूर्ण संपूर्ण उद्योगधंद्याला किंवा कमर्शियल जे काही आपले जे काही डेव्हलपमेंट आहेत त्या सगळ्याला आता यामुळे खीळ बसणार आहे. या रेट वाढल्यामुळे आपल्या महाराष्ट्रात चालू असलेले उद्योगधंदे ऑलरेडी इतर राज्यांचा जर विचार केला तर ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये तीन ते चार रुपये दर रेट हा ऑलरेडी जास्ती आहे आणि यानंतर जो रेट पंधरा ते तेवीस टक्क्यापर्यंत जर वाढला तर आपल्या महाराष्ट्रातले उद्योगधंदे पूर्णपणे ठप्प होतील किंवा महाराष्ट्रामधून पूर्णपणे ते दुसऱ्या राज्यामध्ये शिफ्ट होतील. कारण की दुसऱ्या राज्यांचा जर आपण विचार केला तर दुसऱ्या राज्यांच्या दरामध्ये महाराष्ट्रापेक्षा जवळपास तीन ते चार रुपये रेट कमी आहे. जर असा जर हा जर फरक झाला तर इंडस्ट्री नुसत्या इंडस्ट्रीवर त्याचा परिणाम होणार नाही, तर पूर्णपणे आपल्या महाराष्ट्रातील जनमानस प्रत्येक सामान्य माणसावर सुद्धा त्याचा नक्कीच परिणाम त्यामुळे होणार आहे. त्यामुळे आमच्या इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टर असोसिएशन ऑफ महाराष्ट्राच्या वतीने आम्ही या झालेल्या निर्णयाचा निषेध करतो आणि या संदर्भात आम्ही उद्या कलेक्टर AHILYANAGAR यांना एक निवेदन देणार आहोत आणि एक छोटंसं त्या ठिकाणी आम्ही एक मूक मोर्चाने जाऊन त्या ठिकाणी निवेदन देणार आहोत. धन्यवाद.
प्रतिनिधी Mukund Bhat, N T V news Marathi, Ahilyanagar.